हॅलो.
हॅलो.
काय करायलीस प्रीती?
काय नाही रे, बसले. बोल ना, काय करतोय?
काय नाही, मला आताच एक जणाचा फोन आलता. माझ्या आयुष्यात जेवढं काय चालू आहे तेवढं दुसऱ्याला चाड्या सांगायची काय गरज आहे का तुझी?
अरे मी कोणाला काय सांगितलंय?
अगं मला फोन येते ती माझ्या जीवाभावाची मित्र लय आहे ती इथं.
अरे ते मी प्रवीणला सांगितलं होतं तुझं असं तसं, पण असं मी सहज सांगितलं, काही बोलले नाही मी त्याला.
काय बोललो ना का, पण माझ्या जिंदगीत काय काय चालू आहे ते दुसऱ्याला सांगावंच लागतंय का? मला किती टेन्शन येते तुला माहिती आहे का इथं आता?
अरे मी असं सहजच बोलून गेले त्याला, असं नाही की मी तुझं काही सांगावं म्हणून नाही सांगितलं.
आपण इथं मला मला वल्लाने मारलेलं समजा गावात झालंय आणि माझ्या घरापाशी घर आहे तुझं. माझं काय चालू आहे काय नाही तुला समजते आणि तू लगेच असं सांगत हिंडते तू दुसऱ्याला कोणीकडे बी.
अरे यार मी काय बोलले माहिती का, असं सहज त्यांना विषय काढला म्हणून मी त्याला सांगितलं रे. नाहीतर मी तुझ्या आता तो आपण बघ बरं किती दिवसापासून सोबत आहे, मी इकडे इकडे केलं का कधी? नाही ना.
केलं पण ह्या वेळेस मला लय राग आला. असं कुणाचं लावालावी करत जाऊ नका उगाच चाड्या कोणाला पण सांगून काय भेटणार आहे तुम्हाला असं.
नाही रे, मी सहजच बोलले, मी सांगावं म्हणून नाही सांगितलं. मी तुला सांगते ना आता पण. काय प्रॉब्लेम झालाय का खूप?
काय नाही, मला काय सांगू नको तसलं. मी तुझा नंबर सुद्धा आता ब्लॉक मध्ये टाकणार आहे. माझा स्टेटस तुला दिसू देणार ना आता.
नाही रे, तसं नको करू.
आपण मला इथं किती त्रास होतोय आता. समधी गावातले लोक म्हणते की तुला मारलं मारलं मारलं. मग असं कुणाला सुद्धा माहिती नव्हतं आमच्या घरात काय चालू आहे काय नाही. तू वाकून बघत यायचं आणि दुसऱ्याला सांगत यायचं.
नाही रे, तसं नाही, मी तुला चांगलं बहिणीचा भावासारखं मानतीये.
तुझं काय मी सांगितलं का दुसऱ्याला आजपासून? तुझी एकतर चाडी लागली का मी?
नाही रे, मग आता ऑप्शन काय असेल ना ह्याच्यावर?
काय ऑप्शन हाय, पण आता झालेली बदनामी झालीच म्हणायचं. आणि आमच्या जवळचे मित्र आहे ती त्यांना सांगण्याचा प्रयत्न करते. मित्र एक जवळची नसते ती ऐकून घेते, ती ती पण काड्या करते ती अजून.
मग आता काय करू मी ह्याच्यात, काय करू शकते का मला सांग ना.
आता काय करू नको, झालेलं झालं. ह्याच्या पुढे काय कुणाला फोन बिन करत जाऊ नको आणि चाड्या संग जाऊ नको असं.
नाही रे, नाही सांगत, पण नंबर वगैरे ब्लॉक नको करू काय.
नंबर मी करत नाव ब्लॉक. आमच्या आयुष्याला घोडं लागा लागलं तर काय सांगायचं, जेवढं करीन तेवढं अंगलटच यायला लागलंय काय पण.
अरे बापरे, सॉरी बर का रे, सॉरी. नाही सांगितलं मी, पण सॉरी काय.
झालेलं झालं माय, जाऊ द्या आता. उगं वाढवत बसण्यात पण काय उपयोग नाही.
बर, लय मारलं का रे पप्पाने तुला?
मग काय नाही, रात्री झालताय कुठानं उगाच्या उगा कारण मारलंय आणि ती मारलेलं तो बरोबर सकाळ उठून सांगायची काय गरज असते का?
बरं बाई, सॉरी बर का रे, सॉरी हा.
काय जाऊ द्या आता, झालेलं झालं. आमचं नवीन घर झाले आता तिकडं बांधून. आता ती गल्ली गल्ली पण सोडून देणार आहोत, नवीन घरी राहायला जाणार आहोत.
हा,
झालं काय?
ते बांधलं का तुमचं पहिलं घर आहे ते?
पहिलं घर आता पाडून टाकणार आहोत आम्ही. चाललो इथलं आता घर सोडून.
बरं बरं, पण नंबर नको ब्लॉक करू हा.
नंबर करत ना ब्लॉक आता. बस तुझी तू ह्या जुन्या गलीत बसत असच.
येणार ना बाबा तुझ्या घराकडे तिकडं मी.
आता आमचं घर सोडून गेल्यावर आम्ही नवीन घरात राहायला आमच्या हिकल कशाला तुला काय कळणार आहे?
बरोबर आहे ती पण. अरे मला सहजच त्यांना विषय काढला रे प्रदीपनं.
आणि ते प्रदीप लय हुशार आहे, मला माहित आहे. त्याला समज काड्या करायची सवय आहे, दुसऱ्याच्या आयुष्यात काय चालू आहे बघायची त्याला लय व्हाय बेकार आहे.
मला काय माहिती रे, तर सहजच बोलला. मी वाढत वाढत तुला माहिती आहे ना, एखादा आपण कोण काय बोलायचं त्याच्याविषयी बोलतो आपण, असं मी सहज सांगितलं.
बरोबर आहे. तुझं मन कसं असं एकदम फेल आहे, समोरच्या व्यक्तीला लगेच काय पण बोलून टाकते म्हणजे तुझ्या मनासारखं.
हा मग तसं सांगितलं रे. आता असं नाही की तुझं वाईट व्हावं म्हणून असं सांगितलं नाही.
बरोबर आहे ती पण खरं.
बरं बरं, काय म्हणतोय मग आणखीन?
जाऊ द्या अगं प्रीती, मी रागावून तुला जास्तच बोलला बरं का.
नाही रे, नाही नाही, बरोबर आहे. चुकलं तर सांगायला पाहिजे तू. नसेल कळत तर सांगत जा ना.
असं रागावून असं माझं चुकीचं होतं, पण जाऊ दे, झालेलं झालं, ह्याच्या पुढे फक्त काळजी घे.
हो हो, नाही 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 नाही, काळजी घेईन. बरं बरं, चालेल चालेल. मग आणखीन?
आणखी काय नाही बा, आता निवांत कांद्याला पाणी द्यायला चालू आहे.
बरं बरं, जेवण झालं का?
जेवण ती झालं. मला पण त्या सपनीचा फोन आलता ग.
अरे ते सपनीनं तुझ्याबद्दल मला लय काय काय सांगितलंय.
सपनी म्हणजे तुझ्या गावात असं असं उठलंय. मग मी डायरेक्ट म्हणलं कोणी सांगितलंय, कसा मॅटर झालाय म्हणलं, तर डायरेक्ट तिनं तुझं नाव घेतलं.
हा. सपनीनं सांगितलं का? मग आता सपनीनं काय काय सांगितलं मी तुला सांगू का?
हा. हा.
सपनी म्हणली त्या ते ऋषाली नाही का, तिच्याबरोबर तुझं काहीतरी होतं,
हा. हा.
त्याच्यामुळं पण भांडणं झाले तर असं तसं तिने सांगितलंय मला.
काय बी बोलते ती, सपनीला नाही काम. सपनीला तर दुसऱ्याच नुसतं वाकून बघायची सवय लागली, आपलं ठेवते झाकून. दुसऱ्याच्या आयुष्यात काय चालू आहे तिला तेवढंच कळत आहे.
तिचा फोन येतोय बघ मला सारखा. तिला मी बोलणार नाही बघ मी, उगाच तिनं भांडणं लावते ना, तिला पण नाही बोलणार मी.
आता मला पण चालू फोनवरच तिचा फोन यायला लागलाय.
मला पण आलाय बघ दोन वेळेस. तिला वाटलं असं आपण दोघं बोलतोय म्हणून.
म्हणजे तिनं आता ओळखीलं दोघाची फोन व्यस्त आहे ती, तेव्हा ही बोलाल ती म्हणून.
जाऊ दे जाऊ दे, मी पण नाही बोलत, तू पण नको बोलू तिला. आणि सॉरी बर का रे.
ए झालेलं झालं, मग कशाला सॉरी म्हणून मला लाजवतेस.
हं.
मग माझ थोडं रागावलं होतं व त्याच्यामुळे झालं.
नाही नाही नाही, चालतंय चालतंय, रागावं लागतंय.
जाऊ दे चल.
ठीक आहे ठीक आहे, चालतंय चालतंय. घे मग काळजी हा.
हा, घेतो काळजी, चलते.
हा, ठेवू का?
हा. हा, ठेव.